माता बहिणींनी एकत्र या. तर बघा, ऑगस्ट महिन्यापासून आता तुमचं लाडकी बहीण योजनेचे संदर्भात मी अतिशय महत्त्वाची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर ज्या बहिणींचे खात्यामध्ये आता 3000 रुपये आलेले आहे आणि बँकेने त्यांचे पैसे कापून घेतलेले आहेत, तर त्यांना आता काय करायचं आहे, तर त्यांना पूर्ण पैसे मिळणार आहेत. तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट आहे आपली, फक्त चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर बघा, ऑगस्टपासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे महिलांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली होती. तर सध्या 1 कोटीपेक्षा जास्त, बघा 1 कोटीपेक्षा जास्त महिलांना हे पैसे जमा झालेले आहेत 3000 रुपये. परंतु बघा, 3000 रुपये जमा झालेले आहेत, पण अनेक महिलांनी लाडकी बहीण योजनेचे पैसे खात्यात जमा होतात पैसे थकीत कर्जापोटी कापून घेतले आहेत. तुमचेही पैसे बँक कट करून घेतले आहेत असतील तर बँकेकडून कसे परत मिळवायचे ते संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघू शकता आता पुढे बघा, त्यामुळे बघू शकता लाडकी बहीण योजनेअंतर्गत सर्व महिलांचे बँक खात्यात पैसे जमा झाल्याचा मोबाईलवर संदेश आला असून अनेक महिला ज्या आहेत त्या आनंदित झाल्या आहेत, पण त्यांचा आनंद काहीच टिकला नाही. असं झालं, अनेक महिलांचे बँक खाते वापरत नव्हते, तर काही महिलांच्या बँक खात्यात मिनिमम बॅलन्स मेंटेन नव्हता, त्यामुळे तर अनेकांचे जे कर्ज होते ते थकीत होते. त्यामुळे लाडकी बहीण योजनेचे पैसे बँक जमा होताच बँकेने कोणतेही पूर्वकल्पना न देता पैसे डायरेक्ट परस्पर कापून घेतलेले आहेत. त्यामुळे सरकारने महिलांना लाडकी बहीण योजनेचे लाभ देऊनसुद्धा अनेक महिलांना या योजनेचा प्रत्यक्ष लाभ मिळालेला नसल्याने महिलांमध्ये नाराजीचा सूर पाहायला मिळत आहे. तर बघू शकता मित्रांनो, बहिणींनो, की तुम्हाला आता हे पैसे वापस कसे करायचे आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, तर बघा सर्व माता बहिणींनी बघा, जर तुम्हालाही लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळाला असेल आणि सरकारकडून तुमच्या खात्यात पैसे जमा केल्यानंतर बँकने ते पैसे कापून घेतले असतील तर अशा परिस्थितीत पीडित महिलांनी संबंधित बँक व्यवस्थापकांना, बघा बँक व्यवस्थापकांना लाडकी बहीण योजनेचे जमा झालेले पैसे परत मिळण्याबाबत अर्ज द्यावा. बघा, बँकेला अर्ज देताच बँकेकडून ती रक्कम लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये परत जमा केली जाईल. सरकारकडून तशा सूचना आपल्या सर्व बँक व्यवस्थापकांना देण्यात आलेल्या आहेत. तर बघा माता बहिणींनो, जे मुख्यमंत्री साहेब आहेत तर त्यांनी सर्व बँक व्यवस्थापकांना, जे अधिकारी आहेत, कर्मचारी सर्वांना त्यांनी सूचना दिलेल्या आहेत की तुम्ही ज्या लाडके बहिणीचे पैसे कापलेले आहेत तर तुम्ही त्यांच्या खात्यामध्ये ते पैसे वापस करा, असा पण आदेश त्यांनी दिलेला आहे. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, जर तुमचे पैसे कापले गेले असतील तर तुम्ही बँक व्यवस्थापकांना अर्ज लिहायचा आहे की सर आमचं असं असं होतं, त्यांना ते जमा झालेले पैसे होते आमचे एवढे 3-3 हजार जमा झाले होते आणि तुम्ही आमचे पैसे कापून घेतलेले आहेत, तर तुम्ही आमच्या जी रक्कम आहे ती वापस करावी, अशी त्यांना तुम्हाला एक पत्र लिहायचं आहे किंवा तुम्हाला एक असा एक संदेश लिहायचा आहे. त्यामुळे सर्व जे बँक संबंधित अधिकारी आहेत त्यांच्या संबंधित हा म्हणजे बँक व्यवस्थापक यांना तुम्हाला एक पत्र लिहायचं आहे किंवा तुम्हाला त्यांना एक अर्ज लिहायचा आहे. तो अर्ज केल्यानंतर बँकेला तो तुम्हाला जमा करायचा आहे. ते जमा केल्यानंतर तुम्हाला सर्व पैसे जे आहेत ते लाडक्या बहिणींना तुम्हाला सर्व पैसे वापस भेटून जाणार आहेत. त्यामुळे बघा, काही महिलांचं आधार सीडिंग नाही आहे, तुम्हाला आधार सीडिंग वगैरे ते सांगितलेलं होतं मी, आधार सीडिंग करा. तर काही महिलांना संदेश आले आणि पैसे पण जमा झाले 3000. आणि बघा, आता काही महिला ज्या आहेत ते राहिलेल्या महिला आहेत तर त्यांना कधीपर्यंत पैसे मिळू शकतात? आता ज्यांनी 31 ऑगस्ट वगैरे त्यांना फॉर्म भरलेला आहे तर त्यांना 1 सप्टेंबर ते बघू शकता, आज 1 सप्टेंबर आहे तुमची, तर 10 ते 15 सप्टेंबर दरम्यान त्यांना खात्यात पैसे जमा होणार आहे, हे पण तुम्ही लक्षात घ्या. आणि अगोदर ज्या महिलांना पैसे मिळालेले आहेत तर त्यांना पण पैसे मिळणार आहेत अजून. त्यामुळे असं नका समजा की आता आम्हाला पैसे मिळणार नाहीत, असं होणार आहे, तसं होणार आहे. त्यामुळे बघू शकता की लाडकी बहीण योजनेअंतर्गत मुख्यमंत्री साहेबांनी हा मोठा निर्णय घेतलेला आहे आणि सर्वात मोठा निर्णय त्यांनीच घेतलेला आहे लाडक्या बहिणींसाठी. तर ज्यांचे पैसे अजूनपर्यंत आलेच नाही 31 ऑगस्टपर्यंत पण, तर त्यांनी पण बघा, त्यांना डायरेक्ट 3 महिन्याचे पैसे तुमच्या खात्यात जमा आहे, 4500 रुपये, 4500 रुपये आता डायरेक्ट तुमच्या खात्यात जमा होणार आहे 3 महिन्याचे. त्यामुळे बघू शकता तुम्ही, आताची सर्वात मोठी लेटेस्ट अपडेट आहे लाडकी बहीण योजनेअंतर्गत. तर शासनाने मोठा निर्णय घेतलेला आहे, लाडक्या बहिणींना पैसे जमा होणार आहे आणि लवकरात लवकर ते तुम्हाला खात्यामध्ये पण लवकरात लवकर ते रक्कम पेमेंट तुमचं खात्यात येणार आहे. त्यामुळे आता लाडकी बहीण योजनेसंदर्भात आपल्या चॅनलवर तुम्हाला अशाच नवनवीन अपडेटही माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवीन अपडेट नवीन माहिती लगेच भेटेल तुम्हाला की मी जो बी व्हिडिओ बनवतो लाडक्या बहिणीसंदर्भात जे बी नवीन अपडेट येतात, नवीन न्यूज येतात, नवीन जे लेटेस्ट इन्फॉर्मेशन येते ती सर्व माहिती तुम्हाला मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून देत असतो. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही रेग्युलर बघत चला, चॅनलवर नवीन असाल लाईक करा, शेअर करा. तर सर्व माता भगिनींना निवेदन आहे की त्यांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. सर्वांना माहिती पडले पाहिजे की आमचे पैसे कापले गेलेले आहेत, तर आम्ही आता काय करायचं, तर त्यांनी सर्वांनी हा व्हिडिओ नक्की बघा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट नवीन माहितीसह.